मिशन आणि व्हिजन रहिमतपूर नव्या परिवर्तनाचा संकल्प. सौ चित्रलेखा माने-कदम. रहिमतपूरच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय प्रवासात नवे पर्व आरंभास आले आहे. या परिवर्तनाच्या वाटचालीत नेतृत्वाची नवचेतना म्हणून उदयास आलेले व्यक्तिमत्व म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने-कदम. शिक्षण, सेवा आणि विकास यांची त्रिसूत्री घेऊन त्या आज मिशन आणि व्हिजन रहिमतपूर या व्यापक संकल्पनेतून शहराच्या भविष्याचा आराखडा मांडत आहेत. सप्ततारा न्यूजच्या वतीने घेतलेल्या या विशेष मुलाखतीत सौ माने-कदम यांनी रहिमतपूरच्या काल आजच्या वाटचालीचा मागोवा घेत शहराच्या सर्वांगीण प्रगतीचा नवा दृष्टिकोन सादर केला आहे. ज्येष्ठ पत्रकार अविनाश कदम यांच्या सहकार्याने सौ उल्काताई मालुसरे यांनी अत्यंत प्रभावी शैलीत ही संवाद रचना उभी केली असून प्रेस फोटोग्राफर शेखर रसाळ यांनी या क्षणांना कॅमेऱ्यात टिपले आहे. ही मुलाखत म्हणजे केवळ संवाद नव्हे, तर रहिमतपूरच्या उज्ज्वल उद्याचा आरंभ आहे, जिथे विकासाची दिशा, पारदर्शकतेची भूमिका आणि नागरिकांचा सहभाग हेच मिशन रहिमतपूरचे खरे मंत्र ठरणार आहेत.
नमस्कार, मी सौ उल्काताई दिनेश मालुसरे. आज कोरेगावमधील Saptatara News चॅनल यांच्या वतीने आज आपण कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर या नगरीमध्ये आलेलो आहोत. आज आपण अशा एका महिलेशी च मनमोकळेपणाने चर्चा करणार आहोत की ज्यांना माहेरकडून घराणे वारसा म्हणतो आपण तर तो लाभलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आज त्या खूप हिरारीने भाग घेत आहेत आणि त्यांचा समाजाप्रती जे महिलांविषयी जे प्रेम आहे तर ते सुद्धा खूप वाखणण्याजोगं आहे आणि राजकारणात तर त्या हिरिरीने भाग घेत आहेत. तर अशा आपल्या रहिमतपूरच्या चित्रलेखाताई माने-कदम आज आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने चर्चा करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
प्रथमतः Saptatara News चॅनेल कडून तुमचं मनापासून स्वागत. आज आपण रहिमतपूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवड निवडणूक जाहीर झालेली आहे, तर त्या राजकीय त्यामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे, तर त्याप्रती तुम्ही त्या निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहताय?
असं वाटतं की या सार्वत्रिक निवडणुका ज्या होतात त्या प्रत्येक नेत्याला आणि कार्यकर्त्याला सिद्ध करण्याची एक संधी असते असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने आपण ज्या वेळेला समाजामध्ये असतो किंवा आपल्या शहरासाठी किंवा भागासाठी ज्या वेळेला काही काम करत असतो त्यावेळेला याच रूपाने खरंच संधी व्यक्तीला मिळत असते. आणि त्या अर्थाने तसं बघितलं तर आपल्या मनामध्ये काही गोष्टी असतात, योजलेल्या काही गोष्टी असतात, समाजासाठी काय काम करायचं असतं, गावासाठी काही काम करायचं असतं, हे प्रत्येक नेता असेल, कार्यकर्ता असेल, म्हणजे मी एक छोटी कार्यकर्ती आहे, पण मलाही असं वाटतं की माझं गाव खूप छान असावं, की आज महाराष्ट्रभर माझ्या गावाचं नाव घेतलं जावं, अशा एक कल्पना जसं मला वाटतं तसं अनेकांना वाटत असतात. त्यामुळे ही निवडणूक एक संधी म्हणून याच्याकडे बघितलं जावं असं मला वाटतं.
आणि महिलेसाठी तर खरंच ही अशी संधी मिळालेली आहे. आज रहिमतपूरमध्ये ओपन महिला आरक्षण पडलेलं आहे, तर ताई खरंच तुम्हाला खूप छान संधी साधून आलेली आहे. तर आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपलं योगदान खरंच खूप मोठं आहे. तर पंचक्रोशी शिक्षण मंडळामध्ये अध्यक्ष म्हणून आपण केलेल्या कामाचा अनुभव कसा आहे?
नाही, खूप छान अनुभव आहे. कारण शिक्षण क्षेत्र हे मी असं मानते की ते एक सेवा क्षेत्र आहे आणि इतक्या चांगल्या क्षेत्रामध्ये मला, मी असं म्हणेन की अपघाताने कदाचित मी इथं आले, कारण आज ज्या सरदार माने घराण्याचा वारसा मी चालवते इथे, सांगायला काय वाटतं मला माहिती नाही, पण शेवटी आमच्या घराण्याला वारस नाही.
हां
सध्या जे मुलगा म्हणून वारस धरला जातो, पण मी या घराची एक मोठी मुलगी या नात्याने माझ्यावर या सगळ्या जबाबदाऱ्या आल्या आणि या गावामध्ये मी तीस वर्षापूर्वी आले. या अगोदर मी काही समाजसेवेमध्ये साताऱ्यामध्ये आम्ही राहतो, पूर्ण समाजकार्यामध्ये मी झोकून घेतलेलं होतं. पण त्यानंतर ही जबाबदारी आल्यानंतर बऱ्यापैकी मी रहिमतपूरसाठी या शैक्षणिक कार्यासाठी आणि त्याबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक अशा कार्यासाठी माझी या रहिमतपूरमधून सुरुवात झाली. शैक्षणिक अनुभव मला खूप चांगला आहे, कारण काय माहिती आहे, मुलं आपण जी घडवतो ना ती ज्यावेळेला मोठी झालेली बघतो आपण, त्यांच्या पंखामध्ये जे बळ येतं आणि ती मुलं बघतानाचा आनंद हा फार मोठा असतो.
हां
त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रातला मला अनुभव खूप चांगला आहे, खूप समाधान देणार आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही विचारलं म्हणून सांगते की या शैक्षणिक क्षेत्राबरोबर सांस्कृतिक आणि सामाजिक, म्हणजे जरी शिक्षण संस्था मी चालवत असले तरी मला असं वाटते सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांनाही माहिती आहे की ही शिक्षण संस्था ही पूर्णपणे सामाजिक योगदान देणारी आहे आणि हे मला करता आले ह्याचा मला आनंद वाटला. त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील संस्थेमार्फतच अनेक उपक्रम राबवून, कारण पहिल्यापासूनच माझी ही थोडीशी सांस्कृतिक आवड ही होतीच, म्हणजे लहानपणापासूनच, त्याच्यामुळे उलट मला असं वाटतं की या शिक्षण क्षेत्राच्या निमित्ताने मला ती जोपासता आली.
बरं, आता हे नगरपालिकेच्या विकासात याचा उपयोग होईल का असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे तुमचे जे शिक्षण क्षेत्रामध्ये जे अनमोल तुमचं योगदान आहे, तर त्याचा या ह्याच्याशी काय उपयोग होईल का?
मला असं वाटतं की अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु आहे, त्याच्यामुळे तो कुठल्याही क्षेत्रातला असू देत.
<laughs> हो.
शिक्षण क्षेत्रामध्ये काही झालं ना तरी एक प्रतिभाशाली व्यक्तिमत्व संपन्न होण्याचं हे त्याचं एक महत्त्व आहे. आणि त्यामुळे शिक्षणातून बाहेर जाणारा जो जी व्यक्ती असते, हे सर्वार्थाने शिक्षणातून बाहेर जाणारी व्यक्ती ती मला असं वाटतं की जगासाठी काही पण करू शकते.
हां.
त्यामुळे तो अनुभव हा या कामासाठी मला नक्कीच उपयोग होईल.
आपण रहिमतपूरच्या विकासाचा साक्षीदार आहात. रहिमतपूर शहराच्या काल आणि आज या प्रवासात सर्वात मोठा कोणता बदल दिसतो आणि अजून कोणत्या दिशेने शहराला नेण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
हा थोडासा राजकीय प्रश्न येतोय
हो.
आणि कुणावर टीका करणं हा माझा फारसा स्वभाव नाही.
हं.
त्याच्यामुळं या अगोदरचे जे कोणी राज्यकर्ते असतील, रहिमतपूरसाठी काम करत असतील, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी काम केलेलं आहे.
हं.
त्यामुळं याच्यावर काही बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की आपली एक अजून चांगली व्हिजन आपण याच्यासाठी द्यावी, ती कुणाच्याही माध्यमातून असेल. कारण आज मी हे बोलते हे मी माझं वैयक्तिकसाठी नाही बोलत, मी माझ्या बी जे पी पक्षासाठी मी बोलते.
हं.
म्हणजे आज रहिमतपूरमध्ये मला असं वाटतं की खूप मोठा बदल झालेला आहे या पार्टीमध्ये. म्हणजे बी जे पी पक्ष आमचा रहिमतपूरमध्ये मोठा झालेला आहे आणि त्यामुळं बी जे पी पक्ष जे चालवतात ते आमचे केंद्रातले जे मोदी जे आहेत त्यांच्यावर मनोमन म्हणजे सगळेच प्रेम करतात, मी प्रेम करते आणि त्याचबरोबर एक अनेक महिला प्रेम करते.
हं. दे. हं.
कारण या अगोदरचे जे जे इलेक्शनसाठी मी प्रचार कार्यामध्ये होते तिथं मोदीजींचं आणि देवाभाऊचं आमच्या नाव काढलं की महिला एकच म्हणायच्या, बाकी कोण कुठेही असू देत आम्ही बी जे पी बरोबर आहोत.
हं.
त्यामुळं मला हे विकास कार्य जे काही करायचं आहे ते मी वैयक्तिक म्हणत नाही, माझ्या पक्षामार्फतचं होणारं ते काम असं ते असेल.
काम. आता आपण मिशन रहिमतपूर हे संकल्पना नेमकी काय आहे आणि या मिशनचा कोणता विचार किंवा उद्दिष्ट दडलं आहे यामध्ये?
आता हा प्रश्न मला खरं तर फार कळलेला नाही मिशन रहिमतपूर, पण मला असं वाटतं की कुठलंही चांगलं काम करणं म्हणजे आपण एक मिशन, की आम्ही एक मिशन हातात घेतलेलं आहे असं आहे.
मिशन, हां. हं.
आता ही मिशन म्हणजे शेवटी आज उद्या आम्ही काय करणार आहे ते व्हिजनच आलं. म्हणजे उद्या ज्यांच्यामध्ये काही दृष्टी आहे की काय चांगलं करावं.
हो. हं.
रहिमतपूर एकतर क वर्ग नगरपालिका आहे, छोटेखानी गाव आहे, साडे पंधरा सोळा हजारचं फक्त मतदान आहे, म्हणजे तसं सगळं छोटं आहे.
हं. हं. छोटं आहे. हां.
मग याच्यामध्ये आजपर्यंत सुधारणा झाल्या, होत गेल्या, आणि काही सुधारणा अशा आहेत की त्या वारंवार कराव्याच लागतात, म्हणजे काही बदल हे करावेच लागतात.
हां. लागतात, करावे लागतात. हां.
पण मला थोडंसं तुम्ही मगाशी एक विचारलं की काय बदल वाटतो, तर मला हा राजकीय नाही पण मला असा एक चांगला विषय येतो लक्षात की रहिमतपूरमध्ये शैक्षणिक संपन्नता फार चांगली आलेली आहे. अनेक संस्था काम करतायत, चांगले विद्यार्थी आहेत, छान घडतायत, खूप छान ऑफिसर्स आणि प्रत्येक फील्डमध्ये आमच्या मुलांनी मुलींनी नाव कमवलेलं आहे.
हं. हं.
हे एक वैयक्तिक आहे, म्हणजे ते प्रत्येकाचं हे आहे, पण खूप चांगलं आहे. म्हणजे शेवटी हा जो संस्कार, हे शिक्षण ज्या गावाला येतं ना त्या गावाचं नाव खऱ्या अर्थाने मोठं होतं असं मला वाटतं.
हं. हं. मोठं होतं. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी मुलं घडतात ती भावी पिढी अ, खूप अ, मोठी होणार आहे.
अगदी मोठी होणार आहे.
तेच ना.
रहिमतपूरमध्ये आता ह्याला जोडूनच सांगते की समजा काही शिकलेले आहेत आणि काही ग्रॅज्युएट्स पण आहेत, तर ती जी मुलं आहेत ना सुंदर शेती करायला लागले.
हं. हं. हं.
हे एक सुंदर आत्ताचं उदाहरण मला वाटतं, कारण शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो लोकांचा, की म्हणजे असं आमच्याकडं मजेने म्हणतात की शेतकरी मुलगा असेल तर मुलगीही मिळत नाही.
उदाहरण आहे. कल कमी आहे. कमी आहे. हं.
पण आज मला रहिमतपूरमध्ये हा बदल खूप जाणवते. अत्यंत चांगली शेती करण्याचं स्वप्न आमची तरुणाई बघायला लागलेली आहे,
म्हणजे लो मुलं अ, शेतीकडे वळायला लागलेली आहेत.
वळायला लागली.
हां. रहिमतपूरकरांच्या दैनंदिन समस्यांमध्ये पाणी, रस्ते, वाहतूक, स्वच्छता हे प्रश्न आपण नेहमीच ऐकतो. तर या समस्यांवर आपण काय ठोस उपाययोजना करू श- कराल?
आता तुम्ही पाणी, रस्ते आणि ह्या ज्या गोष्टी बोलल्या तर मी थोडंसं भूतकाळात जाते की ज्या वेळेला सरदार बाबासाहेब माने बडोदा संस्थान सोडून इथं रहिमतपूर आणि भागाच्या विकासासाठी माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी त्यांना बडोद्यातून आमच्या फॅमिलीला इथं आणलं.
हां. हं. हं. बरं.
आणि त्यावेळेला ज्यावेळेला इथं आले त्यावेळेला इथं कुठल्याही सुविधा नव्हत्या, नाही लाईट, नाही पाणी, नाही रस्ते, मध्ये मोठमोठे नाले, असं सगळं म्हणजे खंडित अशा पद्धतीचं हे गाव होतं.
हां. हां.
इथून स्टेशन तीन साडेतीन किलोमीटरवर, इथून टांग्याने जायला लागतं लागायची अशी ती परिस्थिती होती.
हं.
पण ही व्यक्ती लोकनियुक्त नगराध्यक्ष, रहिमतपूरचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर ह्या सगळ्या सुधारणांची सुरुवात झाली.
हं.
मला काही काही गोष्टी अभिमानाने अशा सांगाव्याशा वाटतात की काही रस्ते त्यांनी केलेले आहेत. मला येत्या गेल्या पाच सहा वर्षापूर्वी काही लोक बोलले की साहेबांनी केलेले हे हे बघा अजून चांगलं आहे.
अजून चांगलं आहे.
म्हणजे ज्या वेळेला निस्वार्थी भावनेने माणूस काम करतो त्यावेळेला ते काम हे सर्वार्थाने असं काय म्हणतात जोमदार होतं, टिकणारं होतं, असं होतं.
काम. हं. टिकणार असं. आणि
आणि ह्या ज्या तुम्ही आत्ता गोष्टी बोलल्या ह्या वारंवार करायच्याच गोष्टी आहेत, कारण रस्ते हे करायलाच लागतात, बाकीच्या सोयी ह्या करायलाच लागतात.
बरोबर आहे. करायलाच लागतं.
आत्ताच आमचे आमदार मनोजदादा घोरपडे आहेत किंवा इवन जयकुमारजी गोरे आहेत, या सगळ्यांनी बी जे पीच्या वतीने बराचसा चांगला फंड टाकलेला आहे इथे रहिमतपूरमध्ये आणि त्या दृष्टीने बऱ्याचशा चांगल्या भुयारी गटर योजनेसारख्या अनेक गोष्टी आत्ताच सुरुवात झालेली आहे. मग यापुढं तर अजूनही चांगला करायला आपल्याला चांगला आम्हाला स्कोप आहे.
चांगलं. रहिमतपूरच्या महिला शक्ती आणि तरुणाई त्यासाठी तुम्ही कोणते उपक्रम अ, पुढील काळात अ, राबवू शक अ, शकता किंवा तुमच्या डोक्यात तसं काय आहे?
माझा महिला शक्तीवर हां महिला शक्तीवर माझा फार मोठा विश्वास आहे, कारण महिला एकदा निष्ठा दिली आणि तिने वाहून घेतलं की ती समर्पित असते, असं माझा स्वतःचा अनुभव आहे.
बरोबर. हं.
कारण ज्या वेळेला म्हणजे आपल्याला सगळ्या महाराष्ट्रभर आम्ही ही योजना सांगितली, पसरवली, ही एका वेगळ्या उद्देशाने.
हं.
ती आमची योजना अशी होती की दोन तास समाजासाठी, दोन तास समाजासाठी याचा अर्थ तुम्ही थोडा वेळ जो जमेल तो वेळ समाजासाठी द्यायला पाहिजे.
हं.
मग हा जो काही उपक्रम चालू झाला तो असा झाला की ज्या लाडक्या बहिणी ज्यांना आज आमचे देवाभाऊ, कारण मी बी जे पीचं काम करते, आमच्या देवाभाऊंनी दर महिन्याला पंधराशे रुपये दिले, या अनेक भगिनींना मी एकत्र केलं आणि त्यांना म्हटलं की आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायची, राज्य सरकारला द्यायचे, देवाभाऊला द्यायचे.
हं.
त्या योजनेतून आम्ही इतके सुंदर आठ ते नऊ उपक्रम चालू केलेले आहेत. त्यामुळं आणि ह्या महिला म्हणजे अक्षरशः स्मशान स्वच्छतेपर्यंत सगळं एस टी स्टँडवर शिस्त लावण्यासाठी, रांगा लावण्यासाठी, ह्याच्याबरोबर अनेक योजना आहेत की ह्या महिला करतायत, सातत्याने करायची त्यांची आवड आहे आणि त्यांनी अत्यंत काय म्हणतात सेवावृत्तीने या कामाला समर्पित केलंय.
हं. हं. शंभर.
त्यामुळे महिलांवर माझा विश्वास आहे. फक्त एक नक्की आहे की महिला ही एकतर शे शेतावर जाणारी, मोलमजुरी करणारी आणि नोकरी करणारी, त्याच्यामध्ये ज्या महिला आहेत त्यांना आज आमच्या रहिमतपूरमध्ये काही नाही, हे मात्र नक्की आहे.
आज तुम्ही थोडक्यात महिलांना क- बाहेर काढ बनवणे.
थोडक्यात त्यांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी, सामाजिक सक्षम त्या बनल्या, त्या आता बाहेर आल्या, पण आर्थिक सक्षमतेसाठी थोडंसं शासनाच्या माध्यमातून जर काही करता आलं महिलांसाठी तर तो नक्की विचार असेल.
हां. हां. हं. अ, रहिमतपूर शहरातील विकास कामामध्ये पारदर्शकता आणि जनसहभाग कसा वाढणार? कारण लोकांना आपले शहर आणि आपला निर्णय ही भावना निर्माण होणे गरजेचे आहे का नाही?
नक्कीच आहे. कारण एक काय होतं काय, कुणी म्हटलं ना की मी करू शकतो किंवा शकते तर होत नाही.
हं.
म्हणजे आज ज्या वेळेला मी एक शिक्षण संस्था चालवते त्यावेळेला माझं कायम माझ्या स्टाफसाठी म्हणणं असतं की तुम्ही सगळे आहात म्हणून मी आहे, आणि हे माझं मनापासूनचं म्हणणं आहे.
हां. हां.
त्यामुळं जी व्यक्ती काम करते ना तिने सगळ्यांना घेऊन काम करायला पाहिजे, मीच फक्त करू शकते असं नाही. आणि मग लोकसहभाग जर नाही वाढला तर मला एक सांगा की कुणी एक महिला असू दे, आमची तरुणाई आहे, युवा पिढी आहे, प्रत्येकाला काही स्वप्न आहेत, त्यांचे काही विचार आहेत, त्यांचे लक्षात घेऊन मग पुढं आमच्यासारख्याने जायला पाहिजे.
हां. हं. हं.
कारण त्यांची शेवटी ह्यांच्या विचारावरच आपलं गाव असेल, भाग असेल, त्याचा विकास हा कुठल्याही नेत्यांनी कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे या मताची मी आहे.
राजकारणात सेवा, नेतृत्व आणि जबाबदारी या तीन गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात.
नक्कीच.
या त्रिसूत्रीमध्ये आपण स्वतःला कुठे पाहता?
ह्या तिन्ही अशा गोष्टी तुम्ही आता सांगितल्या, चांगल्या शोधल्या तिन्ही गोष्टी, की ह्या असू शकल्याशिवाय कोणी कामच करू शकणार नाही. नेतृत्व असायला पाहिजे, नेतृत्व असेल तर तेवढी जबाबदारी वाढते. अजून काय एक बोलला तुम्ही?
सेवा.
सेवा.
हं.
आणि सेवाभाव जर मनामध्ये नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही. म्हणून ह्या तीन खूप छान हे आहेत, म्हणजे त्रिसूत्री ह्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी नेत्याच्या ठिकाणी असायला पाहिजे असं मला वाटतं.
हं. रहिमतपूरच्या नागरिकांसाठी आपण कोणता संदेश द्याल? त्यांच्या अपेक्षा आणि आपल्या वचनांमध्ये किती सुसंगती ठेवू इच्छिता तुम्ही?
रहिमतपूरकर नागरिकांच्या अनेक अपेक्षा असतील, त्यांच्या मनातली स्वप्न असतील, ती समजून घेतली पाहिजेत हे नक्की आहे.
हं. हं.
आणि मला असं वाटतं की कुठलीही छोटे कार्यकर्ती असेल तिने फार जबाबदारीने ह्या लोकांना सामावून घ्यायला पाहिजे. लोकांना जेव्हा सामावून घेताना त्यावेळेला आपला मार्ग सुकर होतो.
हं.
आणि राजकारण असं आहे की प्रचंड त्याच्यामध्ये सगळी गुंतागुंत आहे. कुणीही पुढं गेलेलं दुसऱ्याला आवडत नाही. खेचाखेचीचं सगळीकडं राजकारण आहे. अर्थात राजकारणच हे असं सुरू झालेलं आहे. पूर्वीचं राजकारण आणि आजचं राजकारण ह्याच्यामध्ये फार बदल आहे.
फरक आहे, बरोबर.
आणि मला नाही वाटत की मी एवढी मोठी की ह्या कोणाला संदेश द्यावा, पण ह्याच गावची लेक म्हणून मला नक्की एक वाटेल की संघटित राहणं गरजेचं आहे. सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे. जर माझं गाव एकत्र झालं, माझी शक्ती जर एकवटली ना, तर गाव काही पण करू शकतो, ह्याची मला खात्री. म्हणून पहिला विषय माझा कायम असेल की सगळ्यांना समजून घ्या आणि मग पुढं कामाला जा. अर्थात आज तुम्ही कशाने विचारताय मला माहिती नाही, हे पण मला बोलावं असं वाटतं.
हं.
म्हणजे कोणीतरी मला बनायचं ह्या अर्थाने मी बोलत नाही. फक्त राजकारण आणि निवडणूक येऊ घातलेली आहे.
हं.
चांगल्यांना संधी मिळावी, जुन्या विचारांच्या आणि जुन्या लोकांचा आणि नवीन विचारांच्या लोकांचा संगम व्हायला पाहिजे.
समजा.
कारण तरुणाईलाही समजून घेतलं पाहिजे. तरुणाई साधी नाही आहे, आज त्यांनाही खूप चांगला विचार आहे आणि ती खूप तरुणाई अशी चॅनलाइज जर केली ना चांगली, तर वाटेल ते करू शकते.
बरोबर. हं.
त्यामुळं मी काही कोणाला संदेश नाही देणार, पण एक नक्की म्हणेन की माझ्या रहिमतपूरकर, शेवटी मी गावची लेक आहे, माझी ही सगळी भावंडच आहे तिथं आहेत ते, तरुणाई असेल ते भाचे आहेत माझे सगळे.
हं. हो.
तर अशा सगळ्यांनी एकत्र यावं आणि माझं गाव आज महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं मी कसं करू शकतं हे जर स्वप्न बाळगलं प्रत्येक नागरिकाने तर रहिमतपूरसारखं शहर नाही कुठून मिळणार, अशी माझी खात्री आहे.
खरंच ताई, म्हणजे तुमचा विचार खरंच खूप लाख मोलाचे आहेत. तर आज ताईंनी आपल्याला समाजाप्रती जे असलेलं प्रेम, त्यांना त्यांचे महिलांविषयी असलेली आस्था, तर त्यांनी महिलांना जे संघटित केलेलं आहे ते खरं वाखणण्याजोगं आहे. आज आपल्या आपण ताईंशी मनमोकळेपणाने चर्चा केली. खरंच धन्यवाद ताई, तुमचे मनापासून सप्ततारा न्यूजकडून तुम तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद आणि आपल्यालाही सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
आणि येऊ येऊ घातलेल्या इलेक्शनसाठी तर तुम्हाला आमच्या सर्व टीमकडून मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
आज आपण येथे भारतीय जनता पार्टीच्या भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम ताई ताईसाहेब, आज आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने ज्या चर्चा केल्या, त्यांनी जे आपल्याला समाजाप्रती जे असलेलं त्यांच्या मतं त्यांनी आज इथं मांडली. तर आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे भारतीय संस्कृतीमध्ये आलेल्या पाहुण्यांना आदरातिथ्य करणं हे काम आहे. तसंच त्याचप्रमाणे आज आपण Saptatara News चॅनल Koregaon यांच्याकडून ताईंना ही छोटीशी भेट देत आहोत. तर ताई त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
Thank you.